माझं नाव प्रकाश केदार. मी 2021ला ॲडमिशन घेतलं होतं. ज्यावेळेस आलतो त्यावेळेस मी एकदम झिरो होतो. दोन्ही मिळून माझे टोटल 170 पण नीट होत नव्हती. तर तिथपासून तर 134 टोटल झाली आणि ओपनमधून लागलो मी, सिलेक्शन झालो लागलो म्हणायचं. तर दराडे सरने खूप मोलाचं मार्गदर्शन केलं म्हणून इथपर्यंत आलो. एक वेळ तुम्ही पण अवश्य भेट द्या इथं ACADEMY ला, चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही मी आज शब्द देतो.
तर केदार, ज्या वेळेस समजा तू इथं सुरुवातीला आलास त्यावेळेस इथलच्या बाकीच्या मुलांची फिजिकल लेखी परीक्षा जास्तीचं बघून असं कधी वाटलं असेल की तुला की बाबा मी पण ह्यांच्यापेक्षा चांगले गुण घेईल? आणि तुझ्यासोबत एक तुझा मित्र होता गायकवाड, त्याचं सिलेक्शन झाल्यापासून तर त्याचं खूपच म्हणजे तुला ते लागल्यापासून इन्स्पायरेशन जास्त मिळालं, काय म्हणणं तुझं याच्यावर?
तो सोबत राहत असल्यामुळे तो लागला आणि मी राहिलो ह्याच्यात, म्हणजे एकदम डिप्रेशन मध्ये होतो मी. पण माझ्या मनात एक होतं की आपण ते लागलाय तर आपण का लागत नाही, म्हणून ह्या उद्देशाने मी तयारी केली आहे आणि आज सिलेक्शन झालं.
बरं, जर आता तुझं सिलेक्शन झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे काय आज गेलेल्या वर्षी तू वेटिंगवर होतास आणि वेटिंगवर असल्यामुळं तुला याचं शल्य खूप टोचत होतं आणि त्याच पद्धतीनुसार इकडं वनरक्षक मध्ये सुद्धा नशिबानं थोडीशी हुलकावणी दिली आणि तिथंही विजय आपला थोड्यावरून गेलेला होता. तर आज जो विजय मिळालाय या विजयाचं म्हणजे स्पष्टीकरण तू काय देशील?
लय भारी वाटतंय आता. काय म्हणजे नेमकं काल Result लागल्यापासून काय झालंय आणि काय नाही हे माझी मलाच कळा नाही. काय वाटतं लय झालंय, राडा झाला सगळा.
तर
काय स्वप्नात असल्यासारखं वाटायला लागलं, विषय नाही.
बरं, ज्या वेळेस तुझा Result लागला आणि लिस्ट बघितली, तू किती वाजता फोन केला होता मला?
मी जवळपास 4:30 वाजता सरला फोन केला. मला कळालं की फोन लगेच सरला केला. मी उठलो आणि ते एक शिंदे म्हणून पोरगा आहे, त्यानं मला फोन लावला की तू लागलास. म्हणलं मीच आहे का दुसरा एक केदार माझ्यावरी होता, भास्कर केदार. म्हणलं प्रकाश सुधाकर केदारच आहे, हेच बघ म्हणलं आधी, नाहीतर सगळा घोटाळा व्हायचा. मग त्यानं बघितलं आणि नंतर मला टाकलं की मग पुन्हा समाधान वाटलं, भारी वाटलं. पुन्हा झोप नाही, काय नाही, काय नाही, एकदम भारी वाटलं.
बरं, आज फॅमिलीमध्ये आनंदोत्सव आहे, दिवाळी साजरी केल्यासारखं वाटतंय आज.
हा, विषयच नाही. हा, लय भारी वाटलं.
बरं, सगळे सुखात आणि तुझ्यावर जी आशा अपेक्षा होत्या सर्वांच्या किंवा सर्वांनी तुझ्याकडे जी आस लावलेली होती, तुझ्या मेहनतीला फळ यावं आणि तू केलेल्या मेहनतीचं कुठेतरी चीज व्हावं, हे नक्की झाल्यासारखं वाटतंय तुला?
हा, झालं, काय विषय नाही.
बरं,
झालं म्हणजे लय झालं काही.
तर आज सांगायचं म्हणजे केदारच्या बाबतीत प्रकाश केदार म्हणून त्याचं सांगणं असं आहे की मला आनंद एवढा झालाय की किती भारी झालंय ते, लय भारी झालंय म्हणून सांगतोय. आणि हेच असं लय भारी प्रत्येकाच्या आयुष्यात घडावं अशी आमची पण अपेक्षा आहे. तर केदार, तुझं खूप खूप अभिनंदन, ओपन मधून लागल्याबद्दल तुझे धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.